या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सिंधुदुर्गातून दिवसागणिक तब्बल सहा रुग्ण गोवा बांबोळीला पाठवले जात असल्याची माहिती समोर येते. मागील चार महिन्यात तब्बल सातशे पंचेचाळीस रुग्ण सिंधुदुर्गातून एकशे आठ रुग्णवाहिकेनं बांबोळीला पाठवण्यात आले. सिंधुदुर्ग दौऱ्यावर असलेल्या गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आलं. नेत्रावती एक्सप्रेसला राजापूर स्थानकात थांबा देण्यात आला. यामुळे वैभववाडीकरांच्या जलद गाडी थांब्याच्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावण्यात आल्या. शिवसेना महिला आघाडीनं दीपक केसरकरांना मंत्रिपद द्यावं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांकडे मागणी पोहोचवा असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यासमोर म्हणाल्यात. यावेळी महिला आघाडीच्या अनारुद्दीन लोबो यांना अश्रू अनावर झालाय. एकनाथ शिंदे दीपक केसरकरांवर अन्याय करणार नाहीत, मंत्रिपदापेक्षा मोठी जबाबदारी त्यांना देतील हा माझा विश्वास आहे असं मंत्री योगेश कदम म्हणाले. जनतेमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न समजावून घ्यायला हिंमत लागते असं प्रत्युत्तर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी दिलं. पालकमंत्र्यांच्या जनता दरबारात ठाकरे शिवसेनेकडून करण्यात आलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांनी प्रलंबित मागण्यांसाठी नगर परिषद समोर कामबंद आंदोलन केलं. कंत्राटदारानं गेल्या चार वर्षांपासून पासष्ट लाख रुपयांचा पीएफ बुडवल्याचा आरोप करण्यात आला. नागपूरहून गोवा इथं पावडर घेऊन जाणाऱ्या आयशरचा आंबोली घाटातील नाना पाणी वळणावर ब्रेक फेल झाल्यानं शंभर फूट खोल दरीत कोसळला. या अपघातात टेम्पो चालक सुमित दत्ताजी उजवे किरकोळ जखमी झालाय. नेमळे सिद्धार्थनगर येथील मूळ रहिवासी आणि कामानिमित्त मुलुंड मुंबई इथं वास्तव्यास असणारे ललित विश्राम नेमळेकर यांचा एकुलता एक पंचवीस वर्षीय मुलगा लतिक याचं शनिवारी हृदयविकाराच्या झटक्यानं मुंबईत खासगी रुग्णालयात निधन झालं. कोकणातील मराठा समाजाला आरक्षणाचा फायदा व्हावा यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आरक्षण लागू करून शिक्षण आणि नोकरीत त्याचा लाभ मिळावा अशी मागणी मराठा महासंघाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी केलं. दोन्ही किडन्या निकामी झाल्यामुळे जुळंबेतील बत्तीस वर्षीय सुनेश उदय गवस यांना नवसंजीवनी देण्यासाठी त्यांच्या आईनं किडनी दान करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र किडनी प्रत्यारोपणासाठी बारा ते चौदा लाखांच्या खर्चाची व्यवस्था करणं अशक्य असल्यानं मदतीचं आवाहन करण्यात आलंय. नगरसेवक अभिषेक गावडे यांनी सिंधुदुर्ग राजाचरणी एक हजार एक नारळ अर्पण करत नवस फेडला. निलेश राणे आमदार व्हावेत यासाठी त्यांनी नवस केला होता. करारनामा नगर परिषदनं लिहून घेतलेला असताना कंत्राटी कर्मचाऱ्यांशी संबंध नसल्याचं कोणत्या बेसवर सांगतात, समोर या मग बघतो असा इशारा माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रकरणावर दिलाय.
सावंतवाडी बसस्थानकात रविवारी एसटीच्या मेकॅनिक आणि दुचाकी स्वारामध्ये पार्किंग केलेल्या दुचाकीला धडक बसल्यानं जोरदार वाद झाला. बस दुरुस्तीसाठी नेत असताना दुचाकीला धक्का लागल्यानं हा वाद सुरू झाल्याचं समजतंय. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पालगावात गव्यारेड्यांच्या कळपानं हैदोस घालत भातशेतीचं लाखो रुपयांचं नुकसान केलंय. सावंतवाडी पोलीस ठाण्यातील पोलिसांच्या गणरायाला एकोणीसाव्या दिवशी वाजत गाजत निरोप देण्यात आला. यावेळी पोलीस बांधव बेभान होऊन नाचले. रत्नागिरीतील चिपळूण आगारामध्ये जुन्याच गाड्या सीएनजीमध्ये परिवर्तन केलेल्या तीस बसेस दाखल झाल्यात. या बसेस रस्त्यावर धावू लागल्यात. लवकरच आणखी पन्नास सीएनजी बसेस रत्नागिरी आगारात येणार आहेत. कोकणातील चार महत्त्वाच्या ठिकाणी नव्या जेटी उभारण्यास M C Z M A कडून सी आर झेड संदर्भात मंजुरी मिळाली आहे. त्यात रत्नागिरीतील करंबेळकरवाडी, उंटबर आणि सिंधुदुर्ग मालवणातील पेंडूर यांचा समावेश आहे. पंधरा सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. पुढील तीन दिवस हा जोर हळूहळू कमी होऊन तुरळक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी लागणार आहे. गुजरातचे राज्यपाल असलेले आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली आहे. शपथविधी सोहळ्यात मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी त्यांना राज्यपाल पदाची शपथ दिली. राज्यातील विद्यार्थी तणावग्रस्त असल्याचं समोर आलंय. राज्य आरोग्य विभागाच्या मानसिक आरोग्य अहवालानुसार केवळ एका वर्षात शालेय विद्यार्थ्यांमधील ताणतणावाच्या प्रकरणांमध्ये तब्बल एकशे साठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. गुजरातमधील जामनगर इथं रिलायन्स फाउंडेशन संचलित वनतारामध्ये प्राण्यांची खरेदी ही प्राथमिकदृष्ट्या कायद्याच्या नियामक चौकटीत असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. नवी मुंबईत घडलेल्या एका अपघातानंतर ट्रक हेल्परच्या अपहरण प्रकरणाचा धागा थेट बडतर्फ I A S अधिकारी पूजा खेडकरच्या कुटुंबाशी जोडला गेला. या प्रकरणी पोलिसांनी सव्वा दोन तास खेडकर यांच्या बंगल्यावर थांबून संपूर्ण परिसराची झडती घेतली. किरकोळ महागाईनंतर आता घाऊक महागाई दरातही वाढ झाली आहे. सरकारनं पंधरा सप्टेंबरला जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार ऑगस्ट महिन्यात भारताचा घाऊक महागाई दर शून्य पॉईंट बावन्न टक्क्यांवर पोहोचला असून तो मागील चार महिन्यातील सर्वाधिक स्तर आहे. पाकिस्तान विरोधातील सामना जिंकल्यानंतर सूर्यकुमार यादवनं पहलगाम हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली वाहिली. तसेच टीम इंडियाच्या खेळाडूंनी पाकिस्तानच्या खेळाडूंसोबत हस्तांदोलन करणं देखील टाळलं.